विचारांचे व्यासपीठ असलेले News life chandgad या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
पूर्ण महाराष्ट्रासह देशभरात एक काळा दिवस म्हणून सर्वांच्या नशिबी आला. 8:45चा सुमार असावा. मुंबईवरून अजितदादा बारामतीकडे निघाले आणि केवळ 35 मिनिटाचा कालावधीचा प्रवास त्यांचा अनंतात विलीन झाला. महाराष्ट्राचे ज्यांनी 6 वर्ष 6 महिने महाराष्ट्राचं ज्यांनी उपमुख्यमंत्रीपद 6 वर्ष भोगलं, अतिशय चांगल्या पद्धतीने केलं, ज्यांचं आयुष्य केवळ 66 वर्ष 6 महिने 6 दिवसाचं ठरलं, असा सर्वांना हवा हवासा वाटणारं महाराष्ट्राचं हे दैवत धडाडीचं नेतृत्व ज्यांनी 4 वेळा अर्थमंत्रीपद सांभाळलं, म्हणत होते ते माझ्या पैशाची काळजी करू नका, तिजोरीची शासनाच्या काळजी करू नका, मी माझ्या लाडक्या बहिणीसाठी समर्थ आहे, असा म्हणणारा सहकार महर्षी, ज्यानं सहकारची पंढरी वाढवली, असा हा आमचा नेता अनंतात विलीन गेला आणि अख्खा महाराष्ट्र शोकाकुल अवस्थेत झाला. त्यांना विनम्र आदरांजली वाहण्यासाठी आज समस्त कोवाडकरांनी kowad बंद ठेवून शोकाकुल अवस्था श्रद्धांजली वाहिली. आता यासाठी मी विनंती करतो की सर्वांनी हे कॅन्डल त्यांच्या 6 वर्ष त्यांनी उपमुख्यमंत्रीपद अतिशय चांगल्या आणि नेटक्या पद्धतीने सांभाळलं, त्यांना दीप प्रज्वलन करून मानवंदना देऊया. या शोकसभेत आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी विष्णू यशवंत आढाव.
आज सकाळी आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांचं सकाळी विमान अपघातामध्ये दुःखद निधन झालं. ही बातमी वाचून संपूर्ण महाराष्ट्रावर आणि देशावर शोककळा पसरली. या शोककळेच्या निमित्तच आपण कोवाडमध्ये श्रद्धांजली वाहण्यासाठी ते आपण सगळे उपस्थित आहात. आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हा सहकारातला जाणता नेता आणि तळागाळाशी नाळ, ग्रामीण भागाशी नाळ असलेला नेता आज आपल्याला सोडून गेला आहे आणि त्यांच्या जाण्यानं महाराष्ट्र आणि chandgad तालुका आमचा पोरका झालेला आहे. त्यांच्या जाण्यानं आमच्या chandgad तालुक्यात जी पोकळी निर्माण झाली आहे ती कधीही भरून येणार नाही, कारण त्यांनी आमदार आमच्या नेता त्यांनी आमच्या तालुक्यासाठी भरपूर निधी देत आहेत आणि आता ही पोकळी भरून निघण्यासाठी नाही. जे महाराष्ट्राचं अपरिमित नुकसान झालं आहे त्याच्याबद्दल महाराष्ट्र शोकसागरात बुडाला आहे आणि या नेत्याला आज आपण kowad गावातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि मी थांबतो.
अतिशय चांगल्या नेत्याचं आज अभावी निधन झालेलं आहे. कारण तो नेता असा होता तर एकदा शब्द दिला तर पाळणार नेता होता, कडक होता. त्यानं ज्या पद्धतीनं आपलं राजकारण, आपलं हे पक्ष ठेवला, अतिशय चांगला नेता होता. पण आता बोलताना आम्हाला भान राहीना, काय बोलायचं समजेना, आम्ही एवढं भावनिक झालेलो आहे. पण फार मोठी खंत आम्हाला, फार मोठी खंत आहे अजितदादाच्या जाण्यामुळे. तर ती काही करून आपल्या कार्यकर्त्यांना भावनिक आव्हान माझं आहे. तर नेता जरी गेला असेल तर नेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली देताना आपण त्याच्यासाठी काम केलंच पाहिजे, तरच ती श्रद्धांजली सक्सेस होईल, एवढंच मी सांगून मी थांबतो.
अघटित घटना घडली. ती घटना संपूर्ण महाराष्ट्रासहित देशाला अतिशय दुःख देणारी घटना घडली. तसं पाहिलं तर 6 वेळा उपमुख्यमंत्रीपद, अर्थमंत्रीपद आणि या महाराष्ट्राचं कणखर नेतृत्व करणारं व्यक्तिमत्व, धाडसी व्यक्तिमत्व आपल्या महाराष्ट्राला आज सोडून गेलेलं आहे. खरं तर ही सकाळी बातमी ऐकल्यानंतर विश्वासच बसला नाही की ही घटना नक्की घडलेली आहे की नाही. सर्वप्रथम आम्ही मोबाईलवर बघितलं, पण या मोबाईलवरच्या फेक नेरेटिव्हमुळे ही बातमी आम्हाला खोटी वाटली. पण न्यूज चॅनलवर ही बातमी सुरू झाली आणि मनाला अतिशय वेदना झाल्या की प्रशासनावर वचक असणारा आणि या संपूर्ण प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना वटणीवर आणून त्यांच्याकडून काम करून घेऊन, कामाचा माणूस म्हणून त्यांच्याकडून काम करून घेऊन अतिशय चांगल्या पद्धतीनं कारभार करणारा नेता हरपला आणि मनाला एक वेदना लागली. खरं तर या नेत्यानं कधीही कुठल्याही दडपशाहीला बळी न जाता आपलं कार्य अखंडपणे केलंय. अनेकांनी त्याच्यावर आरोप केले, अनेकांनी त्यांना भीती दाखवायचे प्रयत्न केले, पण त्या भीतीला किंवा आरोपांना कधीही भीक न घालता आपलं काम आणि आपलं कर्तृत्व या जीवावर या नेत्यानं या महाराष्ट्रामध्ये राजकारण केलं आणि आपलं अस्तित्व निर्माण केलं. पण अचानक या नेत्याला जावं लागलं आणि आपल्या महाराष्ट्रावर शोककळा पसरली. बोले तशी चाल त्याची वंदावी पावले असं त्या नेत्याचं वागणं होतं. आणि जो जो आवडे सर्वांना तोच आवडे देवाला, या मूर्तीमुळे भगवंतांनी त्यांना कदाचित मोठ्या कोणत्या कामासाठी बोलवून घेतलं असावं असा समज करून तो नेता सकाळी गेला आणि आपण सर्व दुःखात कोसळलो. त्या दुःखातून आपण सर्व बाहेर पडून आपण त्यांच्या कर्तृत्वाचा, त्यांच्या कार्याचा ठसा आपल्या चित्तात साठवून त्यांच्या कामाची किंवा त्यांनी केलेल्या कार्याची पोच न ठेवून त्यांनी जे अंगीकृत गुण घेतले ते आपण घेऊन काम केलं तर निश्चितपणे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली होईल आणि त्यांच्या आत्म्याला शांती लाभेल. मी संपूर्ण युवा वर्गाच्या वतीनं, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं त्यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली वाहतो.
आभाळ फाटलं आणि जमीन दुबकली आणि आपले अजितदादा आपल्याला सोडून गेले. आज अजितदादा जरी आपल्यासोबत नसतील तरी त्यांचे विचार आपल्यात कायम राहतील. लाडक्या बहिणीचा भाऊ गेला आणि आज त्यांच्यासारखा नेता नव्हे या महाराष्ट्रासाठी. आज त्यांनी दिलेली देणगी आपल्या महाराष्ट्राला खूप आहे आणि त्यांचे विचार असेच आपल्यात रुजू दे आणि त्यांच्या विचारांनी आपण पुढील कामं करू, एवढंच मी म्हणते. आणि माननीय कैलासवासी अजितदादा पवार साहेब यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
बातमी समजली, एवढं दुःख झालं की अचानक ही घटना घडली, असं कसं झालं असेल असं वाटतं. आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजित पवार दादा आज आपल्यातनं निघून गेले. खरोखरच की ही अत्यंत दुःखद घटना आहे. आपल्या पूर्ण महाराष्ट्रात ही शोककळा पसरली आहे. इतका जाणता नेता, अगदी त्यांना शिस्तीचं बंधन असे नियम, त्यांचे अगदी चांगल्या पद्धतीचे कार्य त्यांचं आज या महाराष्ट्र राज्यावर होते. आणि या अजितदादा पवार साहेब हे आपले लाडके नेते म्हणून इथे आपण महाराष्ट्र राज्यात आपल्या सर्वांकडून आपण त्यांना बोललं जातं. खरोखरच आज ते आपल्यातनं निघून गेले. आज आपल्या या महाराष्ट्र राज्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. आज काय बोलावं सुचत नाही. आज माननीय अजित पवार साहेबांना या ग्रामपंचायतीच्या वतीने आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाहते.
शोकाकुल जन हो, महाराष्ट्राचे राज्याचे करारी बाण्याचे एक व्यक्तिमत्व असलेले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार ज्यांचा जवळून संबंध आला, ज्यांचे अनुभव घेतले, करारी बाणा आणि वचक, प्रशासनावरचा वचक हा त्यांचा गुण पाहिला तर महाराष्ट्राला एक दिशा देण्याचं काम करणारी ही व्यक्तिमत्व. अजितदादा पवारांचा आज सकाळी आकस्मिक असा अपघाती निधन सकाळी 9 वाजता झालं आणि महाराष्ट्रावर शोककळा पसरली, पक्षावर शोककळा पसरली. पक्ष अनेक असतील पण व्यक्तिमत्व हे घडताना एकच व्यक्तिमत्व घडत असतं. आणि अजितदादांचा वचक होता महाराष्ट्र शासनाच्या मंत्रिमंडळात असू देत, प्रशासनावर असू देत, महाराष्ट्र शासनाचा जो नेता जर बघितला तर अजितदादांसारखा वचक असणारा नेता या महाराष्ट्रात नव्हता. शरद पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा नेता तयार झालेला, समाजाची सामाजिक बांधिलकी जपून जगणारा आणि देशाला आणि राज्याला कुठेतरी विकासाच्या पातळीवर घेऊन जाणारा हा नेता आपल्यातून गमावला गेला. आणि ही दुःखाची बातमी आम्हाला समजल्यानंतर आम्ही गहिवरलो. आज सांगायचं म्हटलं तर अनेक नेते, महाराष्ट्र राज्यातील नेते जे आहेत ते पोरके झाले. कुणामुळे झाले तर ते अजितदादांच्या जाण्यामुळे झाले. महाराष्ट्र पोरका झाला. महाराष्ट्रात जे विकासाच्या बाबतीत किंवा कोणत्याही बाबतीत आक्रमक भूमिका घेणारा हा नेता होता आणि जाण्यानं आमच्यावर सुद्धा मोठं संकट निर्माण झालं. अनेक वेळा अजितदादांच्या बरोबर आमची सुद्धा भेट झाली, पण त्यांच्या बोलण्यातलं आणि त्यांच्यातलं दातृत्व आणि वक्तव्य हे पाहिलं तर अनेक प्रसंग आठवतात. चांगले प्रसंग त्यांनी आम्हाला आणून घडवून दिले आणि अनेक नेते सुद्धा आमच्या नेत्यांना सुद्धा किंवा आमच्या तालुक्यावर सुद्धा मर्जी करणारा कुरणीचा प्रकल्प असेल, कुरणीचा प्रकल्प जो होता तो मंजूर करण्याचं काम सुद्धा त्यांनीच केलं. म्हणून आज जंगमट्टी जरी प्रकल्प असेल तर त्या जंगमट्टीपेक्षा कुरणीचा सुद्धा प्रकल्प करून ही बारामाही दुतवाडी दुतवाही अशी वाहू देत म्हणून ताम्रपर्णी अशी प्रकल्प करण्याचं काम त्यांनी केलं. आज अजितदादा जाण्यानं महाराष्ट्र पोरका झाला. त्यांच्या आत्म्याला शांती मिळो आणि या महाराष्ट्रावर त्यांचा आशीर्वाद राहो अशी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो.
गेले ते अजितदादा आपल्यातून निघून गेले. मी सर्वांना विनम्र विनंती करतो की त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभावी यासाठी एक मिनिटाचे शोकाकुल आपण श्रद्धांजली वाहायची आहे आणि परमेश्वराकडे प्रार्थना करायची आहे की त्यांना पुन्हा स्वर्गामध्ये चिरशांती लाभो. सावधान.
विश्राम.